Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
राज्याचे मुख्यमंत्री थोड्याच वेळात हिंगोलीमध्ये दाखल होणार आहेत. हिंगोलीच्या गांधी चौकात त्यांची सभा पार पडणार आहे आणि या सभेची तयारी आता जी आहे ते पूर्ण झालेली आहे. भाजपचे आज एक पदाधिकारी जे आहेत ते आता हळूहळू व्यासपीठावर येत आहेत. भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. खरं तर साहेब, किती वेळ आहे सभेला आणि सभेला सुरुवात कधी होणार आहे?
राज्याचे मुख्यमंत्री दुपारी दोन वाजता सभेच्या स्थळावर येणार आहेत आणि दोन वाजता सभा सुरू होणार आहे.
बरं, तुम्ही काही प्रसार माध्यमाशी बोलताना आता आरोप केले की पन्नास कोटीचे, ते नेमकं काय आहे सगळं प्रकरण आता?
ते प्रकरण जनतेला विचारा ना, सगळी जनताच सांगते पन्नास कोटी घेतले, पन्नास कोटी घेतले म्हणते. काय माझा एकट्याचा विषय, त्यांना जिथे जिथे जात होते तिथे ते लोकांनी घोषणा दिलेल्या आहेत, पन्नास कोटी एकदम ओके खोके काहीतरी म्हणतात ना ते.
कुणी घेतली पन्नास कोटी?
संतोष बांगरनं पन्नास कोटी घेतलेच आहेत ना, ते काय जग जाहीर आहे.
सत्तांतराच्या वेळेस त्यांनी मग तुम्हाला मदत केली, मग तुमचा आता आरोप होतोय त्यांच्यावर.
कधीच त्यांनी स्वतःनं मदत आम्हाला केली नाही, त्यांची काय आवश्यकता नव्हती आणि त्यांचा आणि माझं कधीच जमलेलं नाही.
साहेब, तुम्ही या अगोदर कधीच म्हणले नाही की पन्नास खोके घेतले, आता म्हणजे एकूण एकावर तरी आरोप होत आहेत आणि तुम्ही म्हणतायत की त्यांनी पन्नास खोके घेतले.
आता खालच्या पातळीवर जाऊन आमच्यावर जर आरोप करत असली तर आम्ही काय सोडणार थोडी, तर आणखी खूप आमच्याजवळ आहे, तर त्या टप्प्यात काढू, नंतर काढू ना.
काय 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 असणार आहे?
जसे ते ते बोलतील त्याप्रमाणे आम्ही बोलू. विकासावर तर त्यांना बोलायला संधी नाही, त्यामुळं ते काहीतरी भानगडी काढून माझ्यावर आरोप लावायला बेछूट, ते आरोप काही खरे नाहीत कुठलेच.
तर हे पन्नास कोटीचा व्यवहार कुठं झाला असावा, काय याच्या संदर्भात माहिती आहे का तुम्हाला?
<laughs> आता सर्व जनतेला माहीत आहे ते, तो विषय कशाला पुन्हा पुन्हा छेडता.
पण हे पन्नास खोके जे घेतले म्हणताय तुम्ही, हे कुठं झालं होतं सगळं नेमकं काय?
नाही नाही, हे लोकांना विचारा ना. कुठल्या बी कार्यक्रमात गेले तर ते लग्नात जरी गेले तर लोक पन्नास खोके एकदम ओके, पन्नास खोके, किती घोषणा लोकांनी दिल्यात.
मात्र लोक कुठेतरी साहेब विसरले होते आता पन्नास खोके एकदम ओके, पण आता ह्या नगर परिषद निवडणुकीच्या याच्यात पुन्हा एकदा पन्नास खोके एकदम ओकेचा मुद्दा तुमच्या तोंडून ऐरण म्हणजे चर्चेत आलेला आहे परत एकदा.
शंभर टक्के खऱ्या गोष्टी लोकांना आठवण काढून द्यावं लागते. बाई हे किती चोर येतं तर लोकांना आठवण तर काढून द्या, लोक इसरभोळे असतात, त्यांना आठवण काढून द्यायला लागते. खुद हनुमंतराय विसरले होते तर लोकही आपली जनता,
बरं, हनुमंतासोबत त्यांची लंका होती, लंकेसोबत अनेक होते, मग अजून किती जण आहेत पन्नास खोके घेणारे? अजून काही आहेत की तुम्ही फक्त हिंगोलीपुरतं बोलताय?
बाकीचं नाही मला माहीत, पण हे नक्की आहे कारण यानं आदल्या दिवशी मोठ्या प्रमाणात रडापडा केला होता. तुमचे लेकरं भिकल लागतील, तुमच्या बायका, तुम्ही मुंजेर असाल असं बोललेलं प्रसार माध्यमांना माहीत आहे. आणि दुसऱ्या दिवशी एकदमच शिंदे साहेबाकडे गेला. Uddhav Thackeray साहेब देव येत असा म्हणणारा माणूस उद्या शिंदे साहेबाकडे जातो, याचा अर्थ काय?
अ, त्या दिवशी तुम्ही बोलताना म्हणले की बाकी महाविकास आघाडीचे इथले उमेदवार म्हणतात की आमदार संतोष बांगर दुसऱ्या पक्षात दिसतील काय, नेमकं हे वाक्य पुन्हा एकदा बाहेर येते. मग आता पन्नास खोके तिकडे घेतले इकडे, मग काय
नाही, ते त्याच्यावर आपल्याला ती माहिती नाही काहीच.
हे दाव्यानिशी सांगता तुम्ही पन्नास खोके म्हणून?
शंभर टक्के हे पैसे येतील कुठून? त्यावेळी एवढे एवढे मटक्यातून जमा थोडे होतात. मटक्यातून तर होतात जमा, पण एवढे होत नाहीत. त्या पन्नास खोक्यातूनच हे चाललेले आहे चित्र.
खरं तर भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी जे आहे ते एक खळबळजनक दावा केलेला आहे. सत्तांतराच्या वेळेस जे आहे ते आमदार संतोष बांगर यांनी पन्नास कोटी रुपये घेतल्याचा यांनी दावा केलेला आहे. कॅमेरामॅन अमित आडेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Hingoli.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.